तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांबद्दल या तीन गोष्टी. या अगोदर या गोष्टी कदाचित तुम्ही ऐकल्याही नसतील आणि ते ऐकून तुम्ही आश्चर्याने थक्क होऊन जाल, याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. तर एक, प्रसिद्ध दक्षिण भारतीय पदार्थ सांबारचा शोध शंभूराजांनी लावला होता. झालं असं होतं, त्यावेळी संभाजी महाराज हे दक्षिण भारताच्या मोहिमेवर होते. ते तंजावरला गेले असताना त्यांचे चुलत भाऊ शहाजीराजे दुसरे म्हणजे व्यंकोजी राजांचे पुत्र तिथे राज्य करत होते. तंजावरला असताना संभाजी महाराजांना आमटी भात खाण्याची इच्छा झाली, पण तिथे त्यासाठी लागणारी मूगडाळ आणि आमसूल उपलब्ध नव्हते. तेव्हा संभाजी महाराजांनी तिथल्या स्वयंपाक्याला तूरडाळ आणि चिंच वापरायला सांगितले. मग त्या स्वयंपाक्यानं ह्या नवीन पदार्थ बनवला, ज्याचे नाव संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ सांबार असे ठेवण्यात आले. लवकरच हा रुचकर पदार्थ सांबार तंजावरच्या पाकशाळेतून तमिळनाडूतल्या घराघरात पोचला आणि नंतर तर हा सांबार संपूर्ण भारतात आणि सगळ्या जगभरात पसरला. तर मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही इडली सांबार किंवा वडा सांबार खाल तेव्हा आपल्या शंभूराजांना मात्र विसरू नका. बरेच जण सांबारच्या या शोधाचे श्रेय थोरल्या संभाजी महाराजांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूंना देतात, पण ते चुकीचे आहे. कारण थोरल्या संभाजी महाराजांचा मृत्यू हा सन सोळाशे चोपन्न साली झाला होता. तर तंजावर राज गादीची स्थापना व्यंकोजी राजांनी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली केली होती. तंजावरच्या सरस्वती महालातले ऐतिहासिक दस्तावेज आणि डॉक्टर शेवडेसारखे ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ ही आपल्या धर्मवीर छत्रपती शंभूराजांनाच सांबारच्या शोधाचे श्रेय देतात. दोन, संभाजी महाराजांची बुद्धिमत्ता अत्यंत तल्लख होती. त्यांना अनेक भाषा अवगत होत्या. छत्रपती संभाजी महाराजांची बुद्धिमत्ता अत्यंत तल्लख आणि कुशाग्र होती. प्रचंड स्मरणशक्तीची त्यांना जन्मजात देणगी मिळालेली होती. त्यांना बऱ्याच भाषा अत्यंत उत्तम रीतीने अवगत होत्या. बरेच इतिहासकार संभाजी महाराजांना अवगत असणाऱ्या एकूण भाषांची संख्या सहापासून सोळापर्यंत सांगतात. या भाषांमध्ये मराठी, हिंदी, पर्शियन, इंग्रजी, संस्कृत, कन्नड, तमिळ, अरबी या भाषांचाही समावेश होतो. नंबर तीन, संभाजी महाराजांबद्दल तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं संस्कृत भाषेवर इतकं प्रभुत्व होतं की त्यांना सगळीजणे महापंडित म्हणायचे. मित्रांनो, तल्लख बुद्धिमत्ता असणाऱ्या संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतचा महापंडित ही पदवी लोकांच्या तोंडातून मिळवलेली होती. त्यांचं संस्कृतवरचं प्रभुत्व आणि पांडित्य इतकं होतं की त्यांनी चार ग्रंथ संस्कृतमधून रचले होते. त्या चार ग्रंथांची नावे आहेत बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नखशिखा हे चार ग्रंथ मुख्यतः राजकारण आणि शृंगार ह्या विषयावर आधारलेले आढळतात. चाणक्य कौटिल्यांचं अर्थशास्त्र, शुकांची राजनीती आणि राजनीती संदर्भातले अनेक संस्कृत ग्रंथ संभाजी महाराजांनी अगदी कोळून प्यायलेले दिसतात. हे त्यांच्या ग्रंथातल्या लिखाणावरून आपल्याला साफ समजतं. कौटिल्यानं राज्याचे जे सप्तस्तंभ सांगितले आहेत ते म्हणजे स्वामी, अमात्य, जनपद, दुर्ग, कोश, दंड आणि मित्र यांचं विस्तृत विवरण संभाजी महाराजांच्या ग्रंथांमध्ये आढळतं. पोलादासारखं कणखर राजकारण, पोलादासारखं कणखर शरीर, पण सुगंधी गुलाबासारखं कोमल कवी हृदय असा विलक्षण संगम शंभूराजांच्या ठाई आपल्याला आढळतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.